इस्रायल इराण युद्धामध्ये अमेरिकेची एंट्री इराणच्या तीन आण्विकांवर हल्ला इराणने शांततेचा मार्ग स्वीकारावा किंवा विध्वंसासाठी तयार राहावं डोनाल्ड ट्रम्प यांची तंबी इराणवर हल्ल्यांसाठी अमेरिकेकडनं बी टू स्टील बॉम्बरचा वापर तसंच जगातल्या सर्वात मोठ्या तेरा टन वजनाच्या जीबीयू फिफ्टी सेव्हन बॉम्ब तुम्ही युद्ध सुरू केला तर आम्ही शेवट करू इराणचा अमेरिकेला इशारा बहारीनच्या बंदराला लक्ष करत अमेरिका आणि मित्रराष्ट्राची आर्थिक कोंडी करण्याची रणनीती अमेरिकेला परिणाम भोगावे लागतील ला, अमेरिकेच्या इराणवरच्या हल्ल्यानंतर कतारचा इशारा तर इराणसाठी येमिंचीही युद्धात उतरण्याची तयारी पाकिस्तानकडूनही अमेरिकेचा निषेध पंतप्रधान मोदींची इराणच्या राष्ट्रपतींसोबत फोनवरून चर्चा इस्रायल इराण युद्धासंदर्भात सद्य परिस्थितीमध्ये चर्चा केल्याची माहिती वारीबाबत सभाचे आमदार अबू आझमीनचं वादग्रस्त वक्तव्य नमाज पठणामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीची वारीशी तुलना सर्व स्तरातून आज बिंगवत्तीवर संताप शिवसेनेच्या दोन माजी नगरसेवकांचा भाजपत प्रवेश मुंबई महापालिकेत भाजपच्या नगरसेवकांचा आकडा शंभरवर गेल्याचा आशिष शे शेलारांचा दावा उद्धव ठाकरेंवरही टीका ठाकरेंच्या शिवसेनेत नाराज असलेल्या भास्कर जाधव हो हे राजकीय संन्यास घेण्याचा विचारात संजय राऊत सावरण्याचा सा प्रयत्न करतात मात्र भाषण करायला मिळालं नाही तर नाराज होत नाही भास्कर जाधवांकडून स्पष्ट धोनी पवार आखाड्यात उतरल्यानं प्रतिष्ठेच्या झालेल्या माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी मतदान प्रतीक्षा निकालाची उद्या पहिल्याच दिवशी विदर्भातल्या शाळा बंद राहण्याची शक्यता प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षण संस्था महामंडळाचा बद्धचा अपवित्रा मागण्या मान्य न झाल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा ज्ञानोबा आणि तुकोबांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ ज्ञानोबांची पालखी दिवेघाटात दाखल हजारो वारकऱ्यांचा उत्साह हो ओसंड प्रेक्षकांच्या लाडक्या एबीपी माझाला अठरा वर्ष पूर्ण बातमीची विश्वासार्हता जपत जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याच्या अविरत प्रवासाची आगेकुंची We'll